N M M S, त्यानंतर ना होमी भाभा परीक्षा असेल किंवा ज्या काही शालेय स्तरावर परीक्षा होतात, या शालेय स्तरावर होणाऱ्या परीक्षांचं मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेलो आहे. मी नॉर्मली कुठे कुठे वर्किंग केलं आहे किंवा आजपर्यंत माझं कुठं कुठं मी काम केलेलं आहे, कोणकोणत्या शाळांमध्ये मी काम केलेलं आहे, ते मी तुम्हाला एक थोडक्यात एक मिनिटात सांगतो. सुरुवातीला मी ज्यावेळी बी एस सी करत होतो, म्हणजे ॲक्च्युली एम एस सीला ॲडमिशन होती माझी, त्यावेळी मी तुमच्या इथे दोन तीन महिने शिकवलेलं आहे. त्याच्यानंतर मी ज्यावेळी मी M S C pass out झालो, त्यानंतर मी twenty one bit education private limited, म्हणजे ज्या पद्धतीने बायजूस, वेदांतू, त्यानंतर ई सरल याच्यासारखे जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म असतात, या प्लॅटफॉर्मसारखाच तो एक प्लॅटफॉर्म होता, फक्त तो ऑफलाईन चालणारा प्लॅटफॉर्म होता. त्याच्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं गायडन्स केलं जायचं आणि तिथे मी मॅनेजमेंट प्लस टीचिंग करायचो. ते अहमदनगरमध्ये होतं, कळतंय? ते अहमदनगरमध्ये होतं. तिथे मी एक सव्वा वर्ष काम केलं. त्याच्यानंतर मी एस डी गद्रे कॉलेज चिपळूण आहे, तिथे मी सहा सहा महिने जेई नीट ॲडव्हान्सला शिकवलेलं आहे. त्याच्यानंतर मी सावर्डे, तिथे आपले जे आमदार आहेत शेखर निकम, त्यांची ती शाळा आहे रोडवरती, तिथे मी एक वर्ष शिकवलेलं आहे. सायमल्टेनियसली म्हणजे एकाच वेळी ते शिकवत असताना उ उबळे म्हणून हायस्कूल आहे, न्यू इंग्लिश स्कूल उबळे, तिथे सुद्धा मी ते करून शिकवायचो. त्यानंतर माझ्याकडे ऑनलाईनला शंभर मुलं होती आणि त्यामधून गेल्या वर्षी जो स्कॉलरशिपला रिझल्ट आला, माझे चिपळूणमध्ये ऑफलाईन क्लासेससुद्धा आहेत. तर सध्या मी मागजनमध्ये अकरा बारावीला फिजिक्स शिकवतो आणि माझे नंतर मग क्लास असतात, माझे ऑफलाईन क्लास आहेत, माझे रजिस्टर्ड इन्स्टिट्यूट आहे. तर त्याच्यामध्ये माझ्याकडे आत्ता सध्याला पंचवीस मुलं आहेत. माझी गणिताची पुस्तकं प्रकाशित आहेत, पेपराला माझे लेख येऊन गेलेले आहेत, कळतंय? चांगल्या पद्धतीनं मी गाणं गातो, चांगल्या पद्धतीनं ढोलकी वाजवतो, कळतंय? कोणी अभ्यास केला नाही तर कानाखाली पण वाजवतो, कळतंय? तर अशा सगळ्या रीतीनं मी मला स्वतःला इम्प्रूव्ह केलेलं आहे, कळतंय? आणि माझं वय फक्त चोवीस आहे, कळतंय? सुरुवात एक तीन चार वर्ष आधीपासून मी केलेली आहे. तर बघा की शालेय स्तरावर म कोणकोणत्या परीक्षा महत्त्वाच्या असतात. तर शालेय स्तरावर स्कॉलरशिप असेल, कळतंय? शालेय स्तरावरती स्कॉलरशिप असेल, बी डी एस असेल, एन एम एम एस असेल, या सर्व स्पर्धा परीक्षा काय असतात, अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतील. आता बघा की एन एम एम एस ची जी परीक्षा आहे, तुम्ही सगळे बसलात का रे एन एम एम एस ला? एन एम एम एस चा फुल फॉर्म काय? एन एम एम एस या परीक्षेचा फुल फॉर्म काय आहे मला कोण सांगेल? एन एम एम एस या परीक्षेचा काय फुल फॉर्म आहे? एन एम एम एस या परीक्षेचा काय फुल फॉर्म आहे?